विधान परिषदेचे उपसभापती आणि शिवसेनेच्या नेत्या डॉ. नीलमताई गोऱ्हे यांचा वाढदिवस आज 12 सप्टेंबर रोजी अत्यंत साध्या परंतु उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न झाला. त्यानिमित्ताने शिवसेना महिला आघाडीने अनेक दीप असणारी ताटे ठेवून त्या ज्योतींमध्ये त्यांचं औक्षण केलं. हे औक्षण करणाऱ्यांमध्ये शिवसेना महिला पदाधिकारीही उपस्थित होत्या. दिवसभरामध्ये सोलापूर, पुणे जिल्हा, मुंबई आणि महाराष्ट्राच्या अनेक भागांमधून पदाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष येऊन व अनेकांनी फोनवरून शुभेच्छा दिल्या. डॉ. नीलम गोऱ्हे यांनी आतापर्यंतच्या वाटचालीमध्ये त्यांना ज्या ज्या नेत्यांनी सहकार्य दिले त्यांचे आभार मानले. विशेषतः हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि नामदार एकनाथ शिंदे, त्याचबरोबर शिवसैनिक व शिवसेना पदाधिकाऱ्यांचे सर्वांचे आभार मानले. पुणे शहर हे अधिक सुरक्षित व्हावे, त्याचबरोबर महाराष्ट्राची प्रगती गतिमान बनत असताना समाजाच्या सर्व घटकांना बरोबर घेऊन विकासाच्या प्रवाहामध्ये सहभागी होण्यासाठी आपले प्रयत्न चालले आहेत हे स्पष्ट केले. पुढील काळामध्ये काम करत असताना ललित लिखाण करणे, त्याचबरोबर कथा व कादंबरी यांच्या माध्यमातून रसिक वाचकांशी जोडले जाणे हे अवश्य आहे असे मत त्यांनी व्यक्त केले. तसेच पुण्यात वाहतूक कोंडीचे व स्त्रियांच्या सुरक्षिततेचे जे प्रश्न आहेत, त्याचबरोबर शिक्षण झाल्यावर कौशल्य विकासमध्ये महिलांना सहभागी करून घेण्याचे विषय यामध्ये प्राधान्याने काम करणार असल्याचे स्पष्ट केलं. शाश्वत विकास उद्दिष्टांवरती अधिक कामाची गरज देखील त्यांनी या निमित्ताने व्यक्त केली. भारतात एकूण 6 राज्यांमध्ये विधान परिषद आहेत. मुंबईतील विधिमंडळांमध्ये या 6 राज्यातल्या विधान परिषदेचे सभापती आणि विधानसभेचे अध्यक्षांना बोलवून त्यांची एक वैचारिक गोलमेज परिषद घेण्याचा सुद्धा त्यांनी विचार व्यक्त केला. यामध्ये MIT Pune यांचे सहकार्य घेण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा सकारात्मक भूमिका घेतली. या प्रसंगी विधान परिषद आमदार निरंजन डावखरे व शिवाजीनगर विधानसभा आमदार सिद्धार्थ शिरोळे, शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे व इतर पदाधिकारी, शिवसैनिक कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
मला सकाळपासून शिवसैनिक तसंच सामाजिक क्षेत्रातले कार्यकर्ते यांनी येऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि आत्तापर्यंत जी काही वाटचाल केली त्याच्यामध्ये आपल्याला कल्पना आहेच की विधान परिषदेची उपसभापती म्हणून 5 वर्ष, विधान परिषदेची सदस्य या नात्याने 22 वर्ष आणि त्याच्या अगोदर सामाजिक कार्यामध्ये काम केलेली व्यक्ती म्हणून जवळजवळ 25 ते 30 वर्ष हे सगळं मी काम करते. आणि एक दिसतं आहे की खूप काळ बदलला, विशेषतः पुणे शहर जे आहे ते पुणे शहर आपण पाहतोय की IT आहे, जे शहर ज्येष्ठ नागरिकांचं म्हणून ओळखलं जात होतं ते आता शहर शिक्षणाच्या बरोबरीने उद्योगाचं आणि विविध सांस्कृतिक कलांचं शहर म्हणून ओळखलं जायला लागलं आहे. मुंबई आणि पुण्यातलं अंतर जसं कमी झालं त्याबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये IT सेक्टरमध्ये सगळ्याच महाराष्ट्रातून, मराठवाड्यातून, विदर्भातून आणि महाराष्ट्राच्या खेरीज अन्य प्रांतातून सुद्धा मोठ्या प्रमाणात लोक इथे येत आहेत. आणि अशा वेळेला ज्या वेळेला आम्ही सामाजिक कामाची सुरुवात केली तर त्यावेळेला म्हणून आधी प्रागतिकच होतं, कारण प्रबोधनाचं केंद्र असलेलं हे शहर आहे. आणि या ज्या कुटुंबातून मी येते त्या कुटुंबामध्ये शिक्षणाचा एक वारसा होता, शिक्षण चांगल्या प्रकारचं होतं. आणि मला सांगायला हरकत नाही की आमची आजी म्हणजे सौ कमलाताई शंकर गोरे या 52 साली, म्हणजे आता जवळजवळ त्याला 60-70 वर्ष होऊन गेली, त्यावेळेला त्या सायकलवरून लकडी पुलावरून जाऊन बॅडमिंटन खेळायला जात असत. तर माझी दुसरी आजी पंढरपूरची अनुसयाताई देशपांडे यांनी पहिलं पंढरपुरातलं महिला मंडळ त्यांनी असंच 1925-30 सालाच्या सुमाराला सुरू केलेलं होतं. आणि त्यामुळे कुटुंबामध्ये मुलींनी शिकलं पाहिजे, पण शिकून फक्त घरगुती गोष्टींपुरतं न राहता व्यावसायिक शास्त्रीय शिक्षण घेतलं पाहिजे, सायन्स समजून घेतलं पाहिजे, हा माझे वडील डॉक्टर दिवाकर गोरे यांचा कायम आग्रह होता. आणि त्यामुळे मी स्वतः आयुर्वेदिक डॉक्टर झाले. पोद्दार मेडिकल कॉलेजमधून डॉक्टर झाल्यावर 10 वर्ष प्रॅक्टिस केली आणि त्याच्यानंतर मग सामाजिक काम करता करता 98च्या सुमाराला पूर्णवेळ राजकारणामध्ये उतरले आहे. आता या 25-26 वर्षाच्या कालावधीमध्ये शिवसेना या पक्षामध्ये जे मी काम केलं त्याच्यामधून मला खूप राजकीय आणि सामाजिक कामाची संधी मिळाली, अनेक धोरणात्मक निर्णय घेता आले. एवढ्या वर्षाच्या कामानंतर मनामध्ये खूप समाधान आहे की चांगलं जेव्हा तुम्ही काम करता समाजासाठी तेव्हा तुम्हाला चांगलेच आशीर्वाद मिळतात, असं त्याचा नक्कीच एक सारांश आहे असं मी म्हणेन. आज राजकारणामध्ये बऱ्याच गोष्टी घडतायत, स्थित्यंतरही होणार आहेत, पण माझ्या दृष्टीने म्हटलं तर हे 5वं 6वं स्थित्यंतर आहे, कारण लोकसभा विधानसभेच्या या सगळ्या निवडणुका जवळून पाहिलेल्या आहेत आणि निवडणुकीच्या आधी वातावरण प्रदूषित होतं आणि नंतर काही महिन्यांनी ते काळ हळूहळू शांत होतं आणि मग पुढची 3.5-4 वर्ष व्यवस्थित पद्धतीने राजकारणात समाजकारणाबरोबर एकमेकाचं सहकार्य सगळ्यांना चांगल्या प्रकारचं होत असतं. त्यामुळे विधानसभा निवडणूक जी आहे त्या विधानसभा निवडणुकीमध्ये नक्कीच मला खात्री आहे की एक चांगल्या प्रकारचा जनादेश हा महायुतीला मिळेल आणि त्याबद्दल सगळे जे प्रयत्न चाललेले आहेत, जागा वाटपाचे चाललेले आहेत, जी कामं केली अनेक, त्या कामांची माहिती लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आणि प्रत्येक शिवसेना पदाधिकाऱ्यांनी 15 घरांमध्ये जाऊन लाडक्या बहिणी ज्यांना फायदा झालेला आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान योजना, त्या 15 घरांना भेट द्यायचं माननीय शिंदे साहेबांनी जाहीर केलं. आणि परवाही खूप उशिरा झाला तरी वाघोलीमध्ये सारिका पवार यांच्या भागामध्ये जाऊन मी 15 महिलांची भेट घेतली, त्याचे व्हिडिओ आणखी ऑडिओ तुम्हाला पाठवलेले आहेत. काल पुणे शहरामध्ये आनंद यशोदा भागामध्ये मी 15 बहिणींची भेट घेतलेली आहे. अशाच प्रकारे भेटीमध्ये जे प्रश्न येत आहेत त्या प्रश्नांमध्ये जेव्हा आम्ही विचारतो की हे तुम्हाला वाटतं का की हे पैसे तुम्हाला कशासाठी मिळालेले आहेत, तर कोणी दिलेले आहेत, तर त्या महिला सगळ्या सांगतात की आम्हाला सुरुवातीला विश्वास नव्हता की हे पैसे खरंच मिळणार आहेत, परंतु आता आम्हाला खात्री पटलेली आहे आणि हे पैसे आम्ही मुलांच्या शिक्षणासाठी किंवा घरगुती अडचणींसाठी वापरतोय आणि त्यामधून त्यांचे पण 15-20 15-20 महिलांचे गट करून इतर योजनांची सुद्धा माहिती देण्यासाठी त्या विकास कामाच्या दूत म्हणून काम करतील असं मला वाटतं. त्यामुळे निवडणुका येतात आणि जातात, परंतु या निवडणुकांच्या बरोबर महिला सुरक्षेच्यासाठी सुद्धा यंत्रणा उभी राहू शकते. स्त्रियांचा या एक मोठी शक्ती आहे, त्याचा उपयोग करून घेण्यामध्ये एकनाथ शिंदे यशस्वी ठरलेत असं मला वाटतं. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे सगळे पुढचे संकल्प किंवा कार्यक्रम करत असताना गेल्या काही वर्षां 35-40 वर्षांमध्ये माझ्या कामावर आधारित अपराजिता नावाचं पुस्तक अंजली कुलकर्णी यांनी लिहिलेलं आहे. विश्वकर्मा प्रकाशनने त्याचं प्रकाशन केलेलं आहे. नीलमताईशी ऐसपैस गप्पा हे राजहंस प्रकाशनाच्या वतीने करुणा गोखले यांनी लिहिलेलं पुस्तक गेल्या वर्षीच 13 सप्टेंबरला माननीय राज्यपालांनी त्याचं प्रकाशन केलेलं आहे. आणि विधान परिषदेतला जो ग्रंथ आहे विधान परिषदेचं महत्त्व, त्यातली भाषणांचे प्रकाशन ते माझं नाव नसलं तरी सुद्धा संपादकीयमध्ये माझं त्याच्यामध्ये सहकार्य लाभलेलं आहे. ते पुस्तकसुद्धा नुकतंच माननीय राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते प्रकाशित झालेले आहे. तर पुढच्या काळामध्ये माझं जे राहिलेलं काम होतं थोडंसं की कथा कविता लिहायला मला काही वेळ मिळाला नव्हता. एकदा निवडणुका झाल्या की त्याच्यानंतर मला थोडं आता ह्या ज्या मी भगिनींशी भेटते बोलते त्यामधून सुद्धा मला काही ललित लिखाण करावं असं वाटतंय. दुसरं, विधिमंडळाचं कामकाज करत असताना आमचे जे कायदे कानून आहेत ते सुद्धा इतर राज्यांशी तुलना करून 6 राज्यांमध्ये विधान परिषद आहे आणि त्या 6 राज्यांच्यामध्ये कर्नाटक, आंध्रा, तेलंगणा, बिहार, UP इथे विधान परिषद आहे. तर त्या 6 राज्यातले विधानसभा अध्यक्ष आणि परिषदेचे सभापती मिळून एक एकत्र अशी राऊंड टेबल कॉन्फरन्स साधारणपणे या वर्षाच्या मध्ये घ्यायची, निवडणुकांनंतर का आधी ते ठरवू आम्ही, आणि त्यामध्ये आपापले रूल्स, आपापली आयुधं अजून चांगली कशी होऊ शकतील, काय महत्त्वाचे मुद्दे आमच्याकडे आलेले आहेत त्याचा उपयोग त्यांच्या राज्यांना होऊ शकेल या दृष्टीने सुद्धा आदान प्रदान करण्याचा संकल्प माझा चाललेला आहे. MIT सारखी संस्था खूप चांगलं काम करते आहे की ज्यांनी लोकप्रतिनिधींची क्षमता वाढवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. तर माझा असा एक प्रयत्न असणार आहे की महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये ज्या महिला आमदार आहेत सगळ्या त्यांचं सुद्धा पूर्व भारत, पश्चिम भारत, उत्तर दक्षिण असे 3-3 4-4 राज्यांच्या क्लस्टर्सप्रमाणे महिला आमदारांचे सुद्धा काही कृतीसत्र व्हावी या दृष्टीने माझा पुढच्या काळामध्ये संकल्प आणि प्रयत्न असणार आहे.